शेतकरी आंदोलनाचा दणका**अधिकाऱ्यांना दिले बेशरमचे झाड**अरोली बँक प्रशासन झुकले. भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष संजय मुलमुले यांच्या नेतृत्वात युको बँक शाखा अरोली येथे बँक प्रशासन शासनाकडून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेल्या धनाच्या धनाच्या बोनसची रक्कम, पीएम किसान अनुदान, सीएम किसान अनुदान व इतर अन्य अनुदानाची रक्कम देण्यास टाळाटाळ करीत असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. शेतकऱ्यावर कृषी कर्ज असल्यामुळे अनुदानाची रक्कम कर्ज खात्यात वळती करण्याचे धोरण बँकांनी अवलंबले होते. संजय मुलमुले यांनी शेतकरी बांधवांना सोबत घेऊन आंदोलन करण्यात आले. बँक अधिकाऱ्यांना बेशरमचे झाड देऊन निषेध नोंदवला. तेथूनच मौदा येथील उपविभागीय अधिकारी यांना याबाबत फोन करून शेतकरी बांधवांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराची माहिती दिली. सर्व बँक व्यवस्थापनाला एसडीओ मौदा यांनी पत्र पाठवून सर्व शेतकऱ्यांना अनुदानाची रक्कम ताबडतोब देण्याचे निर्देश प्रशासनाने दिले. आंदोलनाची दखल घेत सर्व शेतकरी बांधवांना त्यांचे पैसे तात्काळ देण्याचे प्रशासन व बँक व्यवस्थापकांनी मान्य केले. त्यामुळे आंदोलन थांबवले. रामटेक, मौदा व पारशिवनी परिसरात बँक अधिकारी व मॅनेजर मनमानी पद्धतीने वागत असेल तर शेतकरी बांधव पुन्हा आंदोलन करू असा इशारा शेतकऱ्यांनी दिला. या आंदोलनात संजय मुलमुले, उमेश पटले, नंदकिशोर कोहळे, धनराज मनगटे, राधेश्याम हटवार, लालू पिसे यांच्यासह शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल हटवार.
आमच्या महाराष्ट्र सरकारने, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारने या ठिकाणी शेतकऱ्यांना धानाचा बोनस देऊन शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं प्रामाणिक काम केलेलं आहे. शेतकऱ्याच्या मागे हे महाराष्ट्राचं फडणवीस साहेबांचं सरकार खंबीरपणे उभं आहे. पण या ठिकाणी धानाचा bonus, P M C M किसानाचे पैसे किंवा कोणत्याही प्रकारच्या अनुदानाचे पैसे या ठिकाणी बँकेत जमा झाल्यानंतर ज्या किसा शेतकऱ्यांनी या ठिकाणी कर्ज घेतलं होतं त्या कर्जाच्या खात्यात ते पैसे कापण्याची प्रक्रिया या रा अरोलीच्या युको बँकने सुरू केली होती. आणि त्यामुळे आम्ही या ठिकाणी आलो, बँकेच्या मॅनेजर मॅनेजर साहेबांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की शेतकरी अडचणीत आहे आणि शेतकऱ्याचे पैसे असा कोणत्याही प्रकारचा कापता येणार नाही. ना मौद्याचे एस डी ओ साहेबांना या ठिकाणून आम्ही फोन केला, त्यांनी सुद्धा या ठिकाणी प्रत्येक बँकेला पत्र पाठवून सर्व शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचं कर्ज न कापता त्यांचे जे अनुदानाचे किंवा धानाचा बोनस आहे ते दिला पाहिजे, याकरता त्यांनी सुद्धा निर्देश दिलेले आहे. आणि आम्ही सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी आलो आणि आता मॅनेजर साहेबांनी सुद्धा आम्हाला या अरोली अरोलीच्या युको बँकेच्या मॅनेजर साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की आम्ही कोणत्याही शेतकऱ्याचे पैसे आम्ही कापणार नाही, त्यांचं कोणतंही थकीत कर्ज असेल तरी त्या कर्जात आम्ही ते पैसे वर्ग करणार नाही, कापणार नाही. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की त्यांचे सर्वांचे पैसे आजपासून युको बँक अरोलीच्या माध्यमातून सर्वांना मिळतील, कोणत्याही प्रकारची त्यांना अडचण येणार नाही आणि बँकेचे अधिकारी सुद्धा त्यांना सर्व सहकार्य करण्यास तयार आहे आणि त्यामुळे आम्ही या ठिकाणी हे आंदोलन या ठिकाणी स्थगित करत आहोत.
धन्यवाद. ते बात.
परंतु यानंतर समजा बँकेचे अधिकारी आमच्या शेतकऱ्यांना कुठेतरी डावलण्याचा किंवा त्रास देण्याचा प्रयत्न करतील तर याच ठिकाणी आम्ही या बँकेच्या विरोधात या ठिकाणी ठिय्या आंदोलन करू आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यापर्यंत आमचं ते आंदोलन याच्यानंतरही चालू राहील. पण आता बँकेच्या अधिकाऱ्यांनी सर्वांना सहकार्य करण्याची भूमिका घेतल्यामुळे शेतकऱ्यांनी सुद्धा त्यांना सहकार्य करावं. आमच्या महाराष्ट्र सरकारने, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारने या ठिकाणी शेतकऱ्यांना धानाचा बोनस देऊन शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं प्रामाणिक काम केलेलं आहे. शेतकऱ्याच्या मागे हे महाराष्ट्राचं फडणवीस साहेबांचं सरकार खंबीरपणे उभं आहे. पण या ठिकाणी धानाचा bonus, P M C M किसानाचे पैसे किंवा कोणत्याही प्रकारच्या अनुदानाचे पैसे या ठिकाणी बँकेत जमा झाल्यानंतर ज्या किसा शेतकऱ्यांनी या ठिकाणी कर्ज घेतलं होतं त्या कर्जाच्या खात्यात ते पैसे कापण्याची प्रक्रिया या रा अरोलीच्या युको बँकने सुरू केली होती आणि त्यामुळे आम्ही या ठिकाणी आलो, बँकेच्या मॅनेजर मॅनेजर साहेबांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की शेतकरी अडचणीत आहे आणि शेतकऱ्याचे पैसे असा कोणत्याही प्रकारचा कापता येणार नाही. ना मौद्याचे एस डी ओ साहेबांना या ठिकाणून आम्ही फोन केला, त्यांनी सुद्धा या ठिकाणी प्रत्येक बँकेला पत्र पाठवून सर्व शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचं कर्ज न कापता त्यांचे जे अनुदानाचे किंवा धानाचा बोनस आहे ते दिला पाहिजे याकरता त्यांनी सुद्धा निर्देश दिलेले आहे. आणि आम्ही सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी आलो आणि आता मॅनेजर साहेबांनी सुद्धा आम्हाला या अरोली अरोलीच्या युको बँकेच्या मॅनेजर साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की आम्ही कोणत्याही शेतकऱ्याचे पैसे आम्ही कापणार नाही, त्यांचं कोणतंही थकीत कर्ज असेल तरी त्या कर्जात आम्ही ते पैसे वर्ग करणार नाही, कापणार नाही. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की त्यांचे सर्वांचे पैसे आजपासून युको बँक अरोलीच्या माध्यमातून सर्वांना मिळतील, कोणत्याही प्रकारची त्यांना अडचण येणार नाही आणि बँकेचे अधिकारी सुद्धा त्यांना सर्व सहकार्य करण्यास तयार आहे आणि त्यामुळे आम्ही या ठिकाणी हे आंदोलन या ठिकाणी स्थगित करत आहोत.
धन्यवाद. ते बात.
परंतु यानंतर समजा बँकेचे अधिकारी आमच्या शेतकऱ्यांना कुठेतरी डावलण्याचा किंवा त्रास देण्याचा प्रयत्न करतील तर याच ठिकाणी आम्ही या बँकेच्या विरोधात या ठिकाणी ठिय्या आंदोलन करू आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यापर्यंत आमचं ते आंदोलन याच्यानंतरही चालू राहील. पण आता बँकेच्या अधिकाऱ्यांनी सर्वांना सहकार्य करण्याची भूमिका घेतल्यामुळे शेतकऱ्यांनी सुद्धा त्यांना सहकार्य करावं.